पण मग माझंही तेच होतं की मी एक प्रॉपर अनालिसिस करून आलो होतो की माझा प्लॅन काय असणार आहे, पुढचे 2 वर्ष मी काय करणार आहे, मी एक्झिट कधी घेणार आहे आणि माझा प्लॅन बी काय असणार आहे. तर एक मला कुठेतरी जाणवलं की एक मॅथ्स आहे, मॅथ्स आणि रिझनिंग एक अशी टॉपिक आहे की यावर जर तुमचं जर स्ट्रॉंग होल्ड असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टी म्हणजे कुठल्याही एक्झाम तुम्ही येस करू शकता इझिली. सुरुवातीच्या वेळेला खूप जण असं म्हणायचे की तू चुकीचा डिसिजन घेतलेला आहे, हे तू यायलाच नको पाहिजे होतं, पहिली गोष्ट जॉब सोडून वगैरे, एवढा सिक्युअर जॉब होता, हे खूप अनिश्चित क्षेत्र आहे, तू नाही करू शकत, असं डिमोटिवेट करणारे बरेच जण होते.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यसेवा 2022ची जी काही निवड यादी लागली त्या निवड यादीमध्ये 7व्या क्रमांकाने निवड झालेले आणि उपजिल्हाधिकारीपदी ज्यांची निवड होईल असे कल्पेश तायडे सर आज आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
नमस्कार सर.
सरांविषयी सांगायचं झालं तर सरांनी 2021ची जी काही परीक्षा झाली त्याच्यामध्ये असिस्टंट लेबर कमिशनरपदी सरांची निवड झालेली आहे आणि सर आता त्याच पदाचं ट्रेनिंग घेत आहेत. यापूर्वी सरांची STI म्हणून पण निवड झालेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांविषयी सांगायचं झालं तर सरांनी MITमधून इंजिनिअरिंग केलं आहे आणि सरांनी नायजेरियामध्ये जाऊन जॉब केला आहे. नायजेरियातला जॉब सोडून सर UPSCची तयारी करण्यासाठी पुन्हा आले, UPSCची तयारी केली, योग्य वेळी थांबले, MPSCकडे वळले आणि MPSCमध्ये आता ते सर्वोच्च पदावरती त्यांची आज निवड झालेली आहे. सरांचा हा जो काही प्रवास आहे आणि एकंदरीत त्यांच्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी काय काय गोष्टी केल्या, कुठल्या कुठल्या गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागलं, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करूया. सर, पुन्हा एकदा आपलं वास्तव कट्ट्यावरती स्वागत.
Thank you sir.
Sir, आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. नोकरीसाठी खूप विद्यार्थी आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, हे नोकरी मिळण्यासाठी, आपल्या पाल्याला मिळण्यासाठी किंवा तो विद्यार्थी नोकरी मिळवण्यासाठी झटत असतो. तुम्ही MIT सारख्या कॉलेजमधून इंजिनिअरिंग केलं आणि नायजेरियामध्ये जॉब केला आणि नायजेरियाचा जॉब सोडून तुम्ही UPSC तयारी करण्यासाठी महाराष्ट्रात आलात, काय कारण होतं?
येस सर, ॲक्च्युली म्हणजे इंजिनिअरिंगला असतानाच पेट्रोलियम म्हणजे MITमध्ये असतानाच बरेचसे माझे सिनियर वगैरे होते की ते स्पर्धा परीक्षांची तयारी करत होते आणि त्या काळामध्ये एक आमचे सिनियर होते, त्यांची ऑल इंडिया रँक 32 आलेली, तर त्यांच्यासोबत माझं चांगले कॉन्टॅक्ट वगैरे होते आणि ते गायडन्स पण करायचे बऱ्यापैकी.
बरं.
तर मग तेव्हा त्यांच्यापासून मी कुठेतरी इन्स्पायर झालो होतो की आपण पण सिव्हिल सर्व्हिसमध्ये करिअर केलं पाहिजे असं. तर मी त्या अनुषंगाने मग थर्ड इयरपासूनच मी जरा अभ्यासाला सुरुवात केली होती. पण मग आमच्या MITमध्ये एक म्हणजे पेट्रोलियमला एक असं होतं की आम्हाला इंटर्नशिप वगैरे ती कंपल्सरी असते, तर मी थर्ड इयरलाच कुठेतरी इंटर्नशिपला गेलो. मग इंटर्नशिपला असतानाच मग त्यांना माझं काम वगैरे आवडलं तर त्यांनीच मला तिथे प्री प्लेसमेंट ऑफर केली होती. तर मग असं असताना म्हणजे मी माझं डिग्री कंप्लीट करण्याच्या आधीच मी जॉबला होतो, म्हणजे फोर्थ इयरला आमचं सेमिस्टर कंप्लीट होण्याच्या आधी मला त्यांनी जॉब ऑफर केला होता. मी तेव्हापासून जॉब करत होतो आणि मग असं कुठेतरी होतं की आपण जॉब करता करता अभ्यास पण करता येईल, म्हणजे तो जॉब मला पुण्यातच मिळालेला होता लोकेशन. पण मग त्यानंतर काय झालं की एक स्टर्लिंग ऑइल ही एक ब्रिटिश कंपनी आहे आणि मग ते आमच्या कंपनीमध्ये म्हणजे कॉलेजमध्ये प्लेसमेंटसाठी आलेली. मग त्या सरांनी मला सांगितलं की एकदा बस म्हणजे प्लेसमेंटसाठी बस वगैरे आणि देऊन बघ इंटरव्ह्यू वगैरे. तर माझं असं ॲज सच प्लॅन नव्हतं, कारण मी पुण्यात जॉब असल्याने मग असं होतं की जॉब करता करता आपण करू. पण मग ते प्लेसमेंटला बसलो, त्यात सिलेक्शन झालं आणि मग कुठेतरी एक विचार आला की अरे आपल्याला एक इंटरनॅशनल लेवलचं एक्सपोजर मिळेल, कारण नायजेरियाला लोकेशन होतं जॉबचं आणि एक नावाजलेली कंपनी होती आणि एक बऱ्यापैकी रोल पण एक चांगला भेटणार होता मला, पेट्रोलियम प्रोडक्शन इंजिनियर. एक मला कुठेतरी वाटलं की आपण जो अभ्यास केला इतके दिवस त्याचं कुठेतरी आपल्याला एक इम्प्लिमेंटेशन करता येईल, एक एक्सपोजर मिळेल आपल्याला टेक्निकल आणि कुठेतरी एक फायनान्शियल स्टॅबिलिटी पण येईल. म्हणजे स्पर्धा परीक्षेकडे येण्याचा माझा हे होताच, पण त्यासोबत मला एक होतं की एक फायनान्शियल स्टॅबिलिटी असेल, मी कुठेतरी एक फ्री माइंडने आणि एक कॉन्फिडंट वेमध्ये अभ्यास करू शकतो. मग त्यामुळे एक फायनान्शियल स्टॅबिलिटी सिक्युअर करण्यासाठी आणि एक एक्सपोजर घेण्यासाठी, एक एक्सपिरियन्स घेण्यासाठी मग मी जाण्याचा डिसिजन घेतला. मग नायजेरियात गेलो आणि तिथे पण काम छान होतं, चॅलेंजेस खूप आले सुरुवातीला आणि मग त्यातनं जे काही पर्सनॅलिटी आज आहे ती मोल्ड झाली कुठेतरी आणि खूप काही शिकायला भेटलं. त्यातनं एक कॉन्फिडन्स कुठेतरी बूस्ट झाला आणि मग मला जेव्हा वाटलं की आता ही this is a right म्हणजे राईट टाईम टू एक्झिट आणि आपण कुठेतरी स्पर्धा परीक्षेसाठी प्रिपेअर्ड करू शकतो, एक मेंटली पण प्रिपेअर्ड होतो, फायनान्शियली प्रिपेअर्ड होतो. पण त्यावेळेला मी एक सगळ्या बाजूने विचार केला आणि मग जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि मग मी इंडियात आलो.
हे स्पर्धा परीक्षा हे एवढं अनिश्चित क्षेत्र आहे, आज तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येत असेल.
Yes yes sir.
कुटुंबाचा विरोध नाही झाला? कारण एकतर नोकरीसाठी नोकरी भेटत नाही, नोकरीसाठी आपण पाहतो आंदोलनं होतात, विद्यार्थी कित्येक विद्यार्थी असे आहेत की नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून आत्महत्या देखील करतायत.
हो हो हो.
तुम्ही एवढ्या मोठ्या पगाराची नोकरी, परदेशामधली नोकरी सोडली, घरून विरोध नाही झाला?
हो, ॲक्च्युली विरोध झालेला. विरोध म्हणजे तेवढा नव्हता. घरच्यांनी मला आधीपासून एक फ्रीडम दिलेलं, लिबर्टी दिलेलं की तुला जे पाहिजे ते तू करू शकतो असं. तर ते एक होतं. पण एक कलिग होते, म्हणजे कंपनीतले माझे सिनियर्स वगैरे होते, सर वगैरे होते, त्यांनी पण मला सांगितलं की एक अनसर्टन्टी खूप जास्त आहे त्या क्षेत्रामध्ये, मग जाण्याच्या आधी विचार कर. पण मग माझंही तेच होतं की मी एक प्रॉपर अनालिसिस करून आलो होतो की माझा प्लॅन काय असणार आहे, पुढचे 2 वर्ष मी काय करणार आहे, मी एक्झिट कधी घेणार आहे आणि माझा प्लॅन बी काय असणार आहे आणि मी इंडस्ट्रीमध्ये कधी परत येऊ शकतो, म्हणजे मला एक टाईम ड्युरेशन मी किती देऊ शकतो प्रिपरेशनसाठी.
ओके
तर हे सगळे एक अनालिसिस मी करून आलो होतो. म्हणजे ॲक्च्युली मी येण्याच्या आधी मी सगळे PYQ जे क्वेश्चन पेपर असतात UPSCचे, MPSCचे, MPSC मी एक बॅक ऑफ the mind होतंच की UPSC झालं तर MPSC आपल्याला करायचं आहे. त्यामुळे मी हे सगळे कुठेतरी बघून आलो होतो आणि एक मला एक कम्फर्ट लेवल वाटायला लागली होती की हां, एक कॉन्फिडन्स होता की आपण हे करू शकतो आणि एक प्लॅन पण करून आलो होतो की एक्झिट कधी घ्यायची आणि नाही जमलंच तर काय आहे माझ्याकडे बॅकअप प्लॅन.
ओके, म्हणजे तुमच्याकडे येस येस म्हणजे तुमच्याकडे प्लॅन बी तयार होता, तुमचे एक्झिटचा वेळ तुमचा ठरलेला होता आणि <coughs> कुठे बाहेर पडायचं आणि कुठून एंड करायचं या सगळ्या गोष्टी तुमच्या तयार होत्या, त्याच्यामुळे तुमचा तो कॉन्फिडन्स पण त्या लेवलला होता.
तर एक कॅल्क्युलेटेड रिस्क मी घेऊन आलो होतो. हां, प्लॅन बी तयार होता, ठरलेलं होतं. हो, कुठे? येस, कॉन्फिडन्स होता एक. Yes yes.
निश्चितच ज्यावेळेस तुम्ही UPSCची तयारी केली, म्हणजे सुरुवात केली, कशा पद्धतीने सुरुवात केली होती?
UPSCला म्हणजे मी जॉबवरनं आलो तेव्हा एक मी ऑप्शनल विषय तेव्हाच ठरवला होता की मी ऑप्शनल काय चूज करणार आहे वगैरे.
बरं
आणि एक थोडं एक आयडिया होती जनरल स्टडी काय असतं, त्यामध्ये काय असतं. NCERTचं मी वाचन जॉबला असतानाच थोडं थोडं चालू केलेलं. पण तिथं मला कुठेतरी कॉन्फिडन्स वाटला होता की अरे ठीक, म्हणजे इंटरेस्ट डेव्हलप आहे होत आहे आपल्या या गोष्टीमध्ये, तर आपण करू शकतो, परस्यू करू शकतो यामध्ये. मग त्यानंतर मग मी आलो आणि मग एक तेच होतं की दिल्लीला गेलं की एक थोडं फ्रेंड सर्कल मिळेल वगैरे. मग त्यासाठी मी दिल्लीला वगैरे गेलेलो आणि तिथं मग ऑप्शनचा वगैरे स्टडी केलेला.
बरं,
पण मग काय नाही, 4 ते 4-4.5 महिने मी थांबलेलो दिल्लीला. मग त्यानंतर मी परत इथं आलो, आपल्या घरी आलो.
खरं तुम्हाला आता तुम्ही 4 महिने दिल्लीत जाऊन आले, खरंच असं वाटतं का की UPSCचा अभ्यास करण्यासाठी दिल्लीलाच गेलं पाहिजे?
मला तरी आता म्हणजे मी आता ते राहून आलो, त्यामुळे मला तरी वाटतं की आजकाल ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे उपलब्ध आणि आजकाल सगळ्या सोयीसुविधा आपल्याला मिळतात, आपल्या टॅबलेट्सवर मिळतात, ऑनलाईन सर्व्हिसेस मिळतात. तर मला असं वाटत नाही की आपण गरजेचं आहे, कारण दिल्लीला चॅलेंजेस पण तेवढे आहे. म्हणजे ॲक्च्युली मी जेव्हा गेलो, मी आफ्रिकेतनं आलो, डायरेक्ट दिल्लीमध्ये गेलो. तर आफ्रिकेला होतं ह्युमिड क्लायमेट एकदम आणि दिल्लीला एकदम त्या काळात म्हणजे एकदमच थंडी होती तेव्हा, विंटर होतं, तर मला बिलकुल ॲडजस्ट व्हायला प्रॉब्लेम झाला. म्हणजे अभ्यास बाजूला होतो, पण बाकीच्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट होण्यासाठी हे ते, तर मला तरी कुठेतरी वाटायचं की मी जर घरी राहिलो असतो आणि मग घरी राहून जर अभ्यास केला असतो तर बऱ्यापैकी कम्फर्टेबली झाला असता घरी पण अभ्यास.
ओके. MPSCकडून UPSCकडे, सॉरी, UPSCकडून MPSCकडे वळण्याचं कारण काय?
तेच मी सांगितलं, मी जॉबला असतानाच एक प्लॅन करून आलो होतो की मला टाईम किती द्यायचा आहे, कारण अनसर्टनिटी आहे ही गोष्ट बॅक ऑफ the mind होती माझी कुठेतरी. तर एक हे होतं की UPSCच्या आधी अटेंड देऊ आपण फुल फ्लेज, पूर्ण ताकदीनिशी आपण प्रयत्न करू. मग त्यातनं जर नाही जमलं, 2 अटेम्प्ट देऊ आपण आणि त्यातनं नाही जमलं तर कुठेतरी आपण प्लॅन बी म्हणजे MPSCचा कुठेतरी विचार करू. आणि मग तेव्हा 2020ला मध्ये लॉकडाऊन लागलं, मग त्यामुळे घरी होतो. मग त्यामुळे मला अजून जरा ती गरज वाटायला लागली की आपण जरा लवकरात लवकर बघितलं पाहिजे, की प्लॅन बीकडे शिफ्ट झालं पाहिजे.
बरोबर.
मग तेच मग MPSCची मी आधी पण मग ते सुरुवात तिथनंच झाली. मग PYQ वगैरे बघणं, सिलेबस काय आहे, बुक लिस्ट काय असली पाहिजे, या गोष्टी मग हे केल्या सॉर्ट आउट.
कशा पद्धतीने मग अभ्यास कसा चालू केला?
अभ्यास म्हणजे माझं एक ठरलेलं होतं की मला एक टार्गेटेड स्टडी करायचा आहे कुठेतरी, म्हणजे मला एक्झामला ओरिएंटेड, एक्झामला टार्गेट करायचं आहे.
कारण तुम्ही इंजिनियर खूप जास्त अभ्यास करत नाही तुम्ही कधी, कारण परीक्षेच्या आधी अभ्यास करणार तुम्ही, मग इकडे MPSCचा अभ्यास कसा केला?
हां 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 हो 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 MPSCला मी ॲज सच प्रिलियमचा अभ्यास कधी केलाच नाही, कारण मला एक माहित होतं की CSAT आहे, CSAT माझा स्ट्रॉंग होल्ड होता.
क्या बात.
म्हणजे मी इथं एक विद्यार्थ्यांना एक सांगू इच्छितो की येण्याच्या आधीच मला एक मी बघितलं होतं बऱ्यापैकी एक्झाम पॅटर्न, मी बँकेचे एक्झाम पण बघितल्या होत्या, RBI grade B, म्हणजे सगळ्या एक्झामचा मी एक ओव्हरऑल अभ्यास करून आलो होतो की कसं आहे पॅटर्न वगैरे. तर एक मला कुठेतरी जाणवलं की एक मॅथ्स आहे, मॅथ्स आणि रिझनिंग एक अशी टॉपिक आहे की यावर जर तुमचं जर स्ट्रॉंग होल्ड असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टी म्हणजे कुठल्याही एक्झाम तुम्ही एस करू शकता इझिली, कुठल्याही एक्झाम तुम्ही क्लिअर करू शकता. तर डे वनपासून मी जेव्हा प्रिपरेशन चालू केलं तर माझं एक स्ट्रॅटेजी अशीच होती की मी दिवसभर आपलं जनरल स्टडी वगैरे ते अभ्यास करेल आणि रोज संध्याकाळी 9 ते 11, म्हणजे लायब्ररीतनं घरी जाण्याच्या आधी 9 ते 11 मी रोज डेली मॅथ्स आणि रिझनिंग, म्हणजे एक्झाम जरी नसली तरी माझं ते एक रुटीनमध्ये होतं किंवा मॅथ्स आणि रिझनिंगवर मला एवढा होल्ड आणायचा आहे की जे म्हणजे त्यावर बिलकुल एक मास्टरी आणायची, ते एक माझं बॅक ऑफ the mind कुठेतरी होतं.
बरं.
त्यामुळे एक तो कॉन्फिडन्स पण होता. म्हणजे मी सांगतो ना, मी UPSCचे प्रिपरेशन करत तरी होतो तरी मी बऱ्यापैकी बँकिंगचे फॉर्म पण भरायचो. म्हणजे ते जस्ट ती एक्झाम पास करण्यासाठी नाही, तर ॲज सच काही वेगळा अभ्यास मी करायचो नाही, पण रोज मी काही 2 तास करतो मॅथ्स आणि रिझनिंग, तर त्याची बस प्रॅक्टिस होण्यासाठी आणि आपण कुठे स्टँड करतो आणि एक जस्ट कॉन्फिडन्स बूस्ट होण्यासाठी मी करायचो. आणि मला आठवतं माझा 2019ला LIC assistant exam झालेली, त्या अभ्यासामध्ये विदाऊट स्टडी गेलो, पण मी रोज करत असल्यामुळे ते एक्झाम मी क्लिअर केली होती. त्यानंतर RBIच्या मी मेन्स दिल्या होत्या 2, आणि मग त्यामुळे एक कॉन्फिडन्स होता कुठेतरी की बाबा हे जरी नाही झालं तरी आपल्याकडे हे आहे, म्हणजे CSAT आणि यावर आपलं होल्ड आहे, तर आपण कुठेही जाऊ शकतो असं.
बरोबर. म्हणजे तुमच्या कॉन्फिडन्स मागे तुम्ही ज्या काही मागे गोष्टी करून ठेवलेल्या होत्या याचा खूप मोठा रोल आहे.
बाकी हो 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 एक याचा मग तेच मग MPSCमध्ये येण्यामागे ते म्हणजे प्रीचा असा ॲज सच कधी अभ्यास नाही केला. CSAT असल्याने मला ते कुठेतरी होतं की आपलं स्ट्रॉंग होल्ड आहे आणि GSमध्ये थोडेफार मार्क्स जरी घेतले तरी आपण करू शकतो. मग अशा अनुषंगाने मी पहिली प्री वगैरे पास झालो.
बरोबर. बरं.
मग प्री पास झाल्यानंतर मग मेन्सच्या फ्लोमध्ये आलो. मग मेन्सला एकदा टाईमच कमी होता बऱ्यापैकी, तर मग तो एक एक्झाम ओरिएंटेडच अभ्यास मला करायचा होता.
बरं.
तर मी एक मॅक्रो लेवलवर ॲनालिसिस केलं होतं, प्रॉपर PYQ बघितले होते. PYQवरनं मला एक अंदाज आला की म्हणजे MPSCची डिमांड काय आहे, एक्झामची डिमांड काय ॲक्च्युली. म्हणजे मला कळालं की बरं की फॅक्ट्स आहेत, डेट्स वगैरे पाठ करायचे असतात, एक व्यक्तीचे नावं असतात, हे ह्यावर जास्त फोकस आहे MPSCचा. तर मग आपला अभ्यास पण कुठेतरी त्या अँगलने झाला पाहिजे. तर मग हे मला बऱ्यापैकी जास्त जाणवलं ते PYQचं ॲनालिसिस.
बरं.
खूप एवढं मायक्रो लेवलवर केलं होतं ॲनालिसिस, म्हणजे की मी एक सॉर्ट आउट केलं होते प्रत्येक टॉपिक प्रत्येक विषयातले, किंवा जर GS 1 आहे, GS 1मध्ये जर महाराष्ट्राचं इतिहास असेल तर महाराष्ट्राचा इतिहास जर नॉर्मली 30 मार्काला येतो तर 30 मार्कासाठी मी किती टाईम दिला पाहिजे, अलोकेट केला पाहिजे. जर जिओग्राफी 60 मार्काला येते, ॲग्रिकल्चर 30 मार्काला येते, तर मी एक याच्यासाठी किती टाईम दिला पाहिजे आणि किती वेळात मी ती रिव्हिजन केली पाहिजे. ते एक मॅक्रो लेवल मी ॲनालिसिस केलं होतं, कुठल्या एरियाला कुठलं किती वेटेज दिलं पाहिजे आणि टार्गेट कसं केलं पाहिजे.
बरोबर.
तर म्हणजे एक्झाम ओरिएंटेड मी अभ्यास केला.
म्हणजे तुम्ही हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्ककडे जास्त.
स्मार्ट वर्ककडे, हां, सिलेबसला टार्गेट करण्यापेक्षा मी एक्झामला टार्गेट केलं नॉर्मली.
अगदी बरोबर.
हो.
कारण तुम्ही आत्तापर्यंत ज्या गोष्टी सांगितल्या त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी जाणवली, तुमचं मॅथ चांगलं होतं, तुम्ही इंजिनियर आहात, तरीही तुम्ही रोज एक तास मॅथ्ससाठी देत होता.
मॅथ्स हो हो, एक तास द्यायचं.
परंतु आत्ता विद्यार्थ्यांची परिस्थिती ही आहे की मॅथ्स, इंग्लिश हे खूप अवघड विषय जातात विद्यार्थ्यांना आणि हेच विषय विद्यार्थी परीक्षा जवळ आल्याच्या नंतर करतात.
हो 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 परीक्षा जवळ आली की काय.
काय सांगाल तुम्ही विद्यार्थी?
माझं तेच होतं, म्हणजे माझं कसं झालं की सुरुवातीचे 2 वर्ष होते की ज्यामध्ये मी डेली करायचो 2 तास 2 तास वगैरे, म्हणजे सुरुवातीचं 1 वर्ष, 2 वर्ष पण नाही, सुरुवातीचे 1 वर्ष 2 तास. पण त्यानंतर एवढा होल्ड आला होता त्या मॅथ्स आणि रिझनिंगवर की त्यानंतर मी एक्झामच्या आधी करायचो पण नाही मॅथ्स आणि रिझनिंग. बस PYQ काय आले आणि काय पॅटर्न असणार आहे तेवढं करून जरी गेलो तरी मग नंतर अभ्यासाची गरज नाही पडायची. म्हणजे मुलांना जे टेन्शन नंतर येतं एक्झाम जवळ आलं की, कारण मी ते असं एक्सपिरियन्स केलं की जेव्हा एक्झाम जवळ येते तेव्हा बऱ्यापैकी मुलं कुठेतरी म्हणतात की मला इंग्लिश ग्रामर करायचं आहे आणि मग मॅथ्स आणि रिझनिंग करायचं.
बरं.
तर हे गोष्टी अशा आहे ना की ह्या गोष्टी थोड्या यांना कन्सेप्ट वगैरे लागतात, थोडं लॉजिक वगैरे बिल्ड व्हावं लागतं आणि ते बिल्ड होण्यासाठी थोडं एक म्हणजे सबस्टँटिव्ह टाईम आपण दिला पाहिजे त्या प्रोसेससाठी.
बरोबर.
मग तो जेव्हा आपला शांततेचा काळ असतो, म्हणजे खूप टाईम आहे आपल्याकडे, मला वाटतं एक डेली एक आपण जर रुटीन बसवलं त्या अँगलने तर आरामात त्यावर मास्टरी करता येईल.
बरोबर. किती वेळ अभ्यास व्हायचा तुमचा?
सुरुवातीच्या फेजला म्हणजे मी पहिला अटेम्प्ट दिला तेव्हा केलेला, म्हणजे मला आठवतं मी पहिली जेव्हा मेन्स होती प्री आणि मेन्सच्या दरम्यान, तेव्हा मी ऑलमोस्ट सकाळी 7ला यायचो, रात्री 11ला जायचो लायब्ररीतनं. पण हे हार्डली 3-3.5 महिने. पण त्यानंतर एकदा बेस्ट कप हे झालं तर म्हणजे मला आठवतं 2022च्या अटेम्प्टला मी हार्डली 4 ते 5 तास अभ्यास केला डेली.
बरं. क्लासेस वगैरे काय लावले होते?
नाही, क्लासेस वगैरे असं काही नाही, सेल्फ स्टडी वगैरे.
सेल्फ स्टडी पूर्ण.
आणि काय एक PYQ आपली स्वतःची एक स्ट्रॅटेजी डेव्हलप केली होती PYQवरनं.
बरोबर.
PYQवरनं एक बऱ्यापैकी मला अंदाज आला होता की नेमकं काय रिक्वायरमेंट काय आहे.
बरं.
म्हणजे समजा जर एखादा टॉपिक आहे, राष्ट्रपती टॉपिक आहे, तर राष्ट्रपतीचा मी आधी PYQ बघायचो, न वाचता PYQ बघायचो आणि त्यावरनं आपल्याला किती जमते काय जमते त्यावरनं लेवल कळते आपल्याला आणि टार्गेटेड एरिया कुठला आहे तो बघायचो. त्यानंतर मी पुन्हा तो चॅप्टर वाचायचो आणि ते वाचताना मला काय जर यावर MPSCने विचारलेले प्रश्न आहेत, हा एरिया यांचा आहे तो आहे, मग परत मी PYQकडे जायचो.
बरं.
बरं,
मग याच्याने एक ते हे व्हायचं, रिइन्फोर्समेंट व्हायची अशी.
ॲनालिसिस खूप महत्त्वाचं होतं आणि ते सेल्फ ॲनालिसिस असणं अगदी बरोबर.
ॲनालिसिस खूप महत्त्वाचं आहे. हो. सेल्फ ॲनालिसिस खूप जास्त केलेलं.
तुमचं इंजिनिअरिंग झालं, तुम्ही नायजेरियाला गेले, पुन्हा MPSC UPSCकडे वळले. आत्ता एक नवीन ट्रेंड सुरू झाला, नवीन म्हणता येणार नाही, तो जुनाच ट्रेंड आहे.
हां, हां.
10वी 12वीनंतर विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात करतात आणि मुक्त विद्यापीठामध्ये, ओपन युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतात आणि त्यांचं ग्रॅज्युएशन त्यांच्या अभ्यासासोबत चालू राहतं.
ओके. हं, हं, हं.
काय सांगाल तुम्ही, जे जे ग्रॅज्युएशन असतं हे प्रॉपरली होणं गरजेचं आहे का आणि त्याचा तुम्हाला कितपत फायदा झाला?
हो. हं, हं. मला तरी वाटतं की ग्रॅज्युएशन म्हणजे एक चांगल्या स्ट्रीममध्ये करणं खूप गरजेचं आहे. कारण एक ग्रॅज्युएशन जर आपण प्रॉपर केलं तर आपल्याला एक कॉन्फिडन्स असतो कुठेतरी, की एक माझ्याकडे बॅकअप ऑप्शन आहे. आणि मला तरी वाटतं की आपली खूप काही ज्या सॉफ्ट स्किल असतात, आपल्या पर्सनॅलिटी असतात, त्या डेव्हलप होण्यामध्ये आणि त्या मोल्ड होण्यामध्ये कुठेतरी कॉलेजचा एक खूप मोठा वाटा आहे. आणि कॉलेजचा एक सिलेबस असतो, एक स्ट्रक्चर असतं, खूप सारे मित्र वगैरे असतात तिथं. वेगवेगळ्या गोष्टीतनं आपल्याला एक्सपोजर मिळत असतं. कमी वेळात अभ्यास कसा करायचा हे इंजिनिअरिंगमध्ये मीच शिकलो होतो. आणि एक असतं कुठेतरी की अरे भाई, मी एवढी चांगली डिग्री घेऊन आलोय, तर डेफिनेटली मी ही गोष्ट मी क्लिअर करेल एक्झाम वगैरे.
अगदी
आणि मी बघितलं की ज्या मुलांनी प्लेन ग्रॅज्युएशन केलेलं आहे, तर कुठेतरी एक कॉन्फिडन्स कुठेतरी लॅक करतो त्यांचं. जरी हुशार जरी असले तरी कारण एक्सपोजर तेवढं मिळालेलं नसतं. मला तरी वाटतं की एक म्हणजे गरजेचं आहे ग्रॅज्युएशन करणं. मला तरी वाटतं की थोडा एक्सपिरियन्स जर घेता आला, जॉबचा एक्सपिरियन्स वगैरे, ते पण खूप महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. आता आपण पाहतो की बऱ्याच वेळा असं होतं की अधिकाऱ्यांची भाषणं होतात, अधिकाऱ्यांच्या मिरवणुका होतात, वास्तव कट्ट्यावरती मुलाखती होतात आणि हे ऐकून विद्यार्थी मोटिवेट होतात आणि या क्षेत्राकडे येतात.
हं, हं, हं. हो. हं, हं, हं. ओके.
कदाचित आज तुमची मुलाखत ऐकून असे काही कॅन्डिडेट असू शकतात की अरे यांनी जॉब सोडून नोकरी मिळवली, तर आपणही विचार करायला हरकत नाही.
हं, हं, हं. हो, ओके. हां. ओके.
कारण आपल्याकडे कल असा असतो की जर एखादी गोष्ट एखाद्याने केली आणि ती सक्सेस झाली तर त्याच्या मागे खूप लोक पळतात.
हं, हं. हो.
कदाचित असंही होऊ शकतं की नोकरी सोडून इकडे येण्याचा कल आहे, परंतु तुमची मुलाखत पाहिल्याच्या नंतर, कारण तुम्ही तर परदेशातली नोकरी सोडून स्पर्धा परीक्षेकडे आलात, म्हणजे खूप मोठं काहीतरी आहे बाबा हे, असं वाटू शकतं.
हो, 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 हो. हां, हां, हां.
काय सांगाल तुम्ही?
नाही, मला तरी वाटतं की प्रत्येक क्षेत्र एक छान आहे. मला तरी वाटतं की प्रायव्हेट सेक्टरमध्ये आजकाल खूप स्कोप आहे. LPG reform नंतर आणि आता सध्याकडे प्रायव्हेटायझेशनचा जो काही जोर चालू आहे, मला वाटतं की प्रायव्हेट सेक्टरमध्ये इनफ ऑपॉर्च्युनिटी आहे लोकांना जॉब करण्यासाठी आणि ते पण एक चांगलं प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करतं. मला तरी वाटतं की मी तो जॉब सोडून इकडे आलो तर मला ती प्रोसेस मला एन्जॉय करायची होती. मला अभ्यास करायला आवडतो बऱ्यापैकी. तर मला ते कुठेतरी एक तर चॅलेंज घ्यायचं होतं की UPSC आपल्याला क्लिअर करायची, MPSC clear करायची.
अच्छा,
आणि तो ॲज तो जॉब पण छान होता. म्हणजे एवढं काही नव्हतं असं जॉबमध्ये. पण असं कुठेच नव्हतं की मला हे करायचं आहे. म्हणजे मोटिवेशन माझं वेगळंच होतं की मला प्रोसेस एन्जॉय करायची होती, मला तो अभ्यास करायचा होता आणि कुठेतरी होतं की आपल्याला टॉप रँक काढायची इकडून असं.
बरोबर. तुम्ही जळगावसारख्या ठिकाणावरून आलात, ज्यावेळेस तुम्ही <coughs> जॉब सोडून आलात आणि म्हणजे नायजेरियामधला जॉब सोडून आलात, UPSC तयारी केली, 2 वर्ष UPSCचा अभ्यास केला, तिकडे यश नाही आलं आणि ज्यावेळेस तुम्ही MPSCकडे आलात त्यावेळेस असे तुम्हाला जे सुरुवातीला नको म्हणणारे होते त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
त्यामुळेच. हो. हं, हं. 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 हो. <chuckles> त्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे बऱ्यापैकी तेच, की सुरुवातीच्या वेळेला खूप जण असं म्हणायचे की तू चुकीचा डिसिजन घेतलेला आहे.
तू यायलाच नको पाहिजे होतं पहिली गोष्ट, जॉब सोडून वगैरे, एवढा सिक्युअर जॉब होता, हे खूप अनिश्चित क्षेत्र आहे, तू नाही करू शकत, असं डिमोटिवेट करणारे बरेच जण होते. पण एक कॉन्फिडन्स असतो आपल्या स्वतःवर. मी ते सांगतो, मी अनालिसिस एवढं करून आलो होतो, माझ्याकडे ऑप्शन रेडी होते, मी हे नाही केलं ते नाही केलं. माझ्याकडे बॅक टू इंडस्ट्री जाण्याचा पण एक ऑप्शन होता, कारण मी एक्सपोजर होतो बऱ्यापैकी प्रायव्हेटमध्ये काम केल्याचा, फ्रेंड सर्कल होतं, त्यामुळे असं माझा कॉन्फिडन्स कधी हे नाही झाला.
बरोबर
पण मग आता ते लोक ॲप्रिशिएट करतात की अरे तू छान डिसिजन घेतला वगैरे, हे ते आहे सर, पार्ट अँड पार्सल आहे.
बरोबर, ते तर आहेच. येस, तुम्ही तुमचा प्लॅन बी तयार होता, तुमच्याकडे बॅकअप पूर्ण सगळं होता.
हां, प्लॅन बी तयार होता, हो, बॅकअप होतो.
म्हणजे जरी तुमच्याकडे तुम्हाला पोस्ट मिळाली नसती तरी तुम्ही एवढे बिंदास्त होते की जरी मला इकडे पोस्ट नाही भेटली तरी मी पुन्हा माझ्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतो.
हो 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 हो.
काय सल्ला द्याल तुम्ही त्या विद्यार्थ्यांना की ज्यांच्याकडे प्लॅन बी नाही आहे आणि प्लॅन बीचा कोणी विचारही करत नाही आहेत?
Yes yes,
विद्यार्थ्यांचा प्लॅन बी असला पाहिजेत का?
प्लॅन बी नक्कीच असलं पाहिजे, कारण जर बघितलं कॉम्पिटिशन दिवसेंदिवस वाढत चालली आहे, म्हणजे अनसर्टिनिटी ऑलमोस्ट खूप आहे, म्हणजे कॉम्पिटिशन एवढी फिअर्स आहे. मी आता 22चा रिझल्ट बघितला, म्हणजे मी पण एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढी कॉम्पिटिशन असेल असं, पण कॉम्पिटिशन खूप आहे. तर ते ह्या गोष्टीचा प्रॅक्टिकली कुठेतरी विचार केला पाहिजे. म्हणजे आपण किती हुशार जरी असलो तरी एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे आणि यासाठी एक वेगळा टेम्परामेंट लागतो, एक वेगळं कॉन्फिडन्स लेवल लागते, कॉन्फिडन्स लेवल. तर त्यामुळे मग त्या अनुषंगाने आपण आपल्या स्वतःला कुठेतरी जज केलं पाहिजे की मी या प्रोसेससाठी मला किती वेळ लागणार आहे, मला 2 वर्ष लागतील, 3 वर्ष लागतील, आणि मग एक आपला एक प्लॅन डिसाईड केला पाहिजे आपण स्वतःच्या लेवलनुसार, आपल्या प्रिपरेशन लेवलनुसार की मी ह्या प्रोसेसमध्ये किती दिवस देईल.
बरोबर,
मग यानंतर प्लॅन बी तयार पाहिजे. मी तेच बोललो की एक मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, या गोष्टी आपला होल्ड पाहिजे. जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह सेक्टरमध्ये येत आहेत, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे ह्या इथे येत आहेत, तर एक मला वाटतं की मॅथ्स आणि हे असलं की मला वाटतं की तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये जाऊ शकतात. म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण जरी जायचं असलं की तिथं पण कॉम्पिटेटिव्ह म्हणजे हे मॅथ्स लागतं, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड वगैरे ह्या टेस्ट लागतात, बऱ्याचशा बँकिंग एक्झाम आहेत आणि इतरही एक्झाम आहे, सेंट्रलच्या एक्झाम आहे, तर तिकडे ह्या गोष्टी लागतात. तर मला एक वाटतं की हे कुठेतरी आपण केलं पाहिजे, बॅकअप म्हणजे प्लॅन बी आपला तयारच पाहिजे वगैरे,
अगदी बरोबर. कारण गरजेचं आहे, कारण प्रत्येकाला नोकरी मिळू शकत नाही, त्याच्यामुळे वेळीच एक्झिट घेणं हे देखील एक मोठं यश असू शकतं.
नाही मिळू शकत. हो, वेळेस एक्झिट तेच तेच तेच.
जर निश्चित अभ्यासाच्या प्रक्रियेमधून तुम्ही जात होतातच, परंतु सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो ज्यावेळेस परीक्षा येते, तो जो 1-2 तासाचा वेळ असतो, त्या 1-2 तासाच्या वेळेमध्ये ती प्रश्नपत्रिका सोडवणे आणि त्याचे राईट ॲन्सर्स त्या मार्क करून येणे.
हो. हो, प्रश्नपत्रिका सोडून मग मार्क करून आणे. हो,
काय कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी तो 1-2 तासाचं नियोजन असलं पाहिजे?
आता मी बऱ्यापैकी म्हणजे विद्यार्थी माझे फ्रेंड्स वगैरे पण होते, म्हणजे त्यांचा अभ्यास माझ्यापेक्षा खूप जास्त होता, म्हणजे त्यांचं ते खूप जास्त वेळ बसायचे पण हे ते परीक्षेच्या 1 महिना आधीपर्यंत फुल कॉन्फिडंट असायचे आणि जशी एक्झाम जवळ येईल ते कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी कमी होत जायचं. तर मला तेच आहे की हा सगळा टेम्परामेंटचा गेम आहे, ज्याला तो टेम्परामेंट मेंटेन करता आला तिथं 2 तास, कारण आपण एवढा अभ्यास केलेला असतो, त्या टेम्परामेंटने जर नाही गेलो आपण तर एक कुठेतरी एक प्रेशर घेऊन जातो आणि मग मुलं एक सिली मिस्टेक्स करून येतात.
बरोबर
तर मला एक आहे ते कूल, ज्याला ते जमलं नाही तिथं की एकदम कूल राहून ते एक्झाम सॉल्व्ह करणं, प्रिपरेशन करणं, तर तो एस करू शकतो. यासाठी मग मॅक्रो लेवलचं प्लॅनिंग लागतं की म्हणजे आता जर GS वगैरे म्हणजे आता 22च्या वेळेला मेन्स दिली तर मेन्सच्या वेळेला मी एकदम एक मॅक्रो लेवलचं प्लॅनिंग केलं होतं की एक्झामच्या आधी GS 1 paper आहे, GS 2 paper आहे, तर माझी रिव्हिजन कसं असणार आहे, म्हणजे मी असं होतं माझं प्लॅन की 150 मार्कांचं आहे तर मला 150 मार्कांचं कुठेतरी रिव्हिजन करून जायचं एक्झामच्या आधी, म्हणजे ह्या लेवलचं मी प्लॅनिंग केलेलं. मग तो कसा दिला पाहिजे? जर समजा आता GS2 आहे, GS2मध्ये आहे कोर पॉलिटी, जर कोर पॉलिटी 30 मार्काला येते, 30 मार्कासाठी मी किती टाईम देऊ शकतो रिव्हिजनला? म्हणजे मी डेली डेली पण मी हे इम्प्लिमेंट करायचो. डेली जर मला 30 मार्कासाठी जर 4 तास लागत आहेत तर मला लास्ट मोमेंटला कुठेतरी हा टाईम कमी आणायचा आहे, 25 मिनटं वगैरे किंवा अर्धा तासपर्यंत आणायचं आहे. 30 मिनिटाला अर्धा तास द्यायची. बाकी इलेक्शन टॉपिक आहे तो 25 मार्काचा आहे, त्याचं पण रिव्हिजन कुठेतरी 25 मार्क. तर मी एक मॅक्रो लेवलवर केलं होतं की मी 3 तासामध्ये 150 मार्कांचं रिव्हिजन कसं बसवेल.
बरोबर.
आणि माझं ते होतं, माझा तो एक प्रयत्नच असायचा असा कुठेतरी की मी जाण्याच्या आधी हे एवढं प्रॉपर रिव्हिजन वगैरे कुठेतरी करून जाईल. तर एवढं जर रिव्हिजन करून गेलं तर कसं असतं की आपण वर्षभर अभ्यास करत असतो, कुठेतरी बॅक ऑफ the mind आपल्या सबकॉन्शियस लेवलला हा डेटा गॅदर वगैरे असतो, तर तो फक्त आपल्याला कॉन्शियस लेवलवर आणायचा आहे, सरफेस लेवलवर आणायचा आहे.
बरोबर.
तर तो जर एक्झामच्या आधी जर ही आपल्याला रिव्हिजन जमली, पूर्ण एकदा सगळं एरिया कव्हर करतोय आणि एक ब्रशअप केला मी सगळं काही गोष्टी, तर मला वाटतं की तिथं बघितलं बघितलं आपलं ते जे 19-20 19-20 जे होत असतं दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन, ते कन्फ्युजन कुठेतरी आपलं कमी होतं आणि सिली मिस्टेक हे कमी होतात आणि कुठेतरी 20 मार्क तरी वाढतात आपले, 15 ते 20 मार्काचा फरक पडतो.
बरोबर. अगदी अगदी बरोबर सर. सर, ज्यावेळेस परीक्षेच्या प्रोसेसमधून तुम्ही जात असतात, तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही दररोज एक तास मॅथचा अभ्यास करायचे, इंटरव्ह्यूचा कधी अभ्यास करत होते का?
मॅथ्स वगैरे हो. इंटरव्ह्यूचा अभ्यास नव्हता. इंटरव्ह्यूचं म्हणजे मला ते फर्स्ट डेपासून एक होतं एक्सपिरियन्स, कारण मी एक इंटरनॅशनल लेवलचा म्हणजे जॉब करून आलेलो, एक्सपोजर होता, तर मला एक कुठेतरी होतं की मी स्टँड आउट करतो कुठेतरी इतरांपेक्षा वगैरे.
अगदी बरोबर.
तर जसं एक एक्झाम म्हणजे एक प्रोफेशनल आपल्याला उत्तरं पण द्यायची तिथं, म्हणजे आपण रँडमली गप्पा नाही मारू शकत, तर त्या लेवलचा अभ्यास करायचा आहे, पण मग तो नंतरच करायचो मी बऱ्यापैकी. पण एक जर्नी आहे, ते प्रोसेसमध्ये आपलं I think आपली कुठेतरी पर्सनॅलिटी मोल्ड होतच असते. आपण जो काही डेली अभ्यास करतोय तर पर्सनॅलिटीसाठी पण आपण कुठेतरी तयार होतच असतो त्या गोष्टीमध्ये.
बरोबर, अगदी बरोबर. <coughs> जे नवीन विद्यार्थी येत आहेत, काय संदेश देताल तुम्ही की कशा पद्धतीने त्यांनी सुरुवात केली पाहिजेत आणि कुठल्या चुका त्यांनी टाळल्या पाहिजेत?
हो. <clears throat> चुका म्हणजे मी तेच सांगेल की टेम्परामेंटचा जो इश्यू सांगितला मी, की मुलं खूप अभ्यास करतात, वर्षभर अभ्यास करतात, हे करतात, पण एक्झामच्या आधी बिलकुल तो कॉन्फिडन्स कुठेतरी चालला जातो.
अगदी
तर म्हणजे तो एवढा शेकी कॉन्फिडन्स नको पाहिजे, म्हणजे आपल्या प्रिपरेशनवर आपल्याला पूर्णपणे एक विश्वास पाहिजे की कसं केलतोय, काय करतो. आणि ते मॅक्रो लेवलची प्लॅनिंग, मला वाटतं की आपण जे निगेटिव्ह थॉट्स, थॉट लेवलवर कुठेतरी विचार केला पाहिजे लोकांनी, की म्हणजे निगेटिव्ह इमॅजिन करण्यापेक्षा जर आपण पॉझिटिव्ह इमॅजिन केलं की मी एक्झाममध्ये गेलो आहे आणि मी असं सॉल्व करतोय, तसं सॉल्व करतोय, मला हे प्रश्न आले, ते प्रश्न आले, मी एक्झामच्या जे दिलेल्या टायमाच्या आधी मी एक्झाम हे करतोय, म्हणजे ह्या गोष्टी मी कुठेतरी एक इमॅजिन करून जायचो, म्हणजे झोपण्याच्या आधी वगैरे हे ते, म्हणजे निगेटिव्ह विचार करण्याच्या जर पॉझिटिव्ह विचार केला आणि आपण ते रिइन्फोर्स करत गेलो तर कुठेतरी आपला कॉन्फिडन्स नक्कीच वाढतो. आणि त्याला साथ आपण प्रॅक्टिकली दिली पाहिजे आपल्या अभ्यासाची.
अगदी बरोबर.
म्हणजे मुलं अभ्यास करत असतात प्रॅक्टिकली, पण एक मेंटल लेवलवर कुठेतरी ते थोडं कमी पडतं की एक्झाम आली की मी कुठेतरी फेल्युअर होईल वगैरे हे ते.
बरोबर. अगदी बरोबर सर.
आणि दुसरं मी तेच सांगेल की आपलं ग्रॅज्युएशन नीट करा, एकदम ग्रॅज्युएशनवर होल्ड पाहिजे. आपण जे काही ग्रॅज्युएशन करतो त्यामध्ये मास्टर्स पाहिजे आपण, की एक कुठेतरी अकॅडमिक आपलं बॅकग्राऊंड चांगलं असेल तर एक स्पर्धा परीक्षा मग आपल्याला नॉर्मल वाटायला लागतात, की आपण असं वाटतं की आपण जर तिकडे पण चांगलं केले तर इकडे पण करू आपण कुठेतरी.
अगदी बरोबर. <clears throat> तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की बोलता बोलता विषय निघाला होता की तुमचा एवढा सेक्युअर जॉब सोडून तुम्ही इकडे आलात, तुम्ही सेक्युअर होता का?
हां. हो. <laughs> सिक्युअर म्हणजे चॅलेंजेस होते जॉबमध्ये. आता म्हणजे मी माझा इन्सिडेंट सांगतो की मी जेव्हा नायजेरियात गेलो तेव्हा 22 वर्ष असेल माझं वय आणि फर्स्ट टाईम मी म्हणजे देश सोडून जात होतो. आपलं पुण्याचं साधी राहायचो वगैरे आणि त्यात नायजेरियाला जाणं पहिल्याच दिवशी.
त्यात नायजेरियाला.
आणि नायजेरियाला लॅगोसला असताना तर लिव्हिंग स्टँडर्ड छान होतं वगैरे, काही प्रॉब्लेम होता, असं वाटायचं की इंडियाचं इकडे असं इंडियासारखं हे नाही. पण जेव्हा फर्स्ट टाईम त्यांनी मला फील्डवर पाठवलं तर मी म्हणजे कुठला एक वारी स्टेट होतं, तर वारी स्टेटला मी गेलो. तर तिथं मला जे पिकअप करायला आले होते एअरपोर्टवर वगैरे, तर ते ऑलमोस्ट 12 लोक आले होते आणि ते CRPF त्यांच्याजवळ प्रत्येकाकडे AK-47 होती आणि मध्ये माझी गाडी, पुढे एक सिक्युरिटीची गाडी, मध्ये माझी गाडी, मागे सिक्युरिटीची गाडी.
बर बर
तर तिथं मला कुठेतरी वाटलं की बाबा आपण आलो कुठे, म्हणजे एवढं रिस्की आहे का इकडे. तर हा एक चॅलेंज होता, सेफ्टीचा एक कुठेतरी इश्यू होता.
बरोबर
त्यानंतर मी जेव्हा जॉबवर गेलो तर काय माझं 22 वर्ष वय, बऱ्यापैकी माझ्या अंडर जे काही ऑपरेटर काम करत होते त्यांचं वय 40 कोणी 50, म्हणजे माझं जेवढं वय तेवढं त्यांचा एक्सपिरियन्स होता फील्डमधला.
बरोबर.
तर मग त्यांच्यावर ते ऑथॉरिटी एक्सरसाइज करायची, त्यांच्याकडनं ते काम करून घ्यायचे, वरतून सिनियरचा प्रेशर, खालून मग आपले ते स्टाफ्स वगैरे. तर ते कुठेतरी चॅलेंजिंग होतं स्टार्टिंगला, कारण मग ते पण आपली ऑथॉरिटी ॲक्सेप्ट नाही करणार ना, आपल्याला पण आपलं कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी दाखवायची आहे, कॉम्पिटंट आहे बाबा मी ह्या गोष्टीसाठी. तर हे चॅलेंज होते टेक्निकल लेवलवर. पण मला तरी वाटतं की चॅलेंजेसमधूनच माणूस शिकतो आणि त्यातनंच कॉन्फिडन्स लेवल आपला बूस्ट होतो. मग मला ह्या गोष्टी खूप छोट्या वाटायच्या, म्हणजे मी एवढं त्या ह्याच्यातनं आलेलो ना, तर हा स्ट्रगल मला कधी स्ट्रगल वाटलंच नाही असं.
निश्चितच, अगदी बरोबर.
हां.
सर, तुम्ही आलात, तुम्ही यशस्वी झालात, तुम्ही UPSCचा 2 वर्ष अभ्यास केला आणि MPSCकडे योग्य वेळी एक्झिट घेतली आणि आज तुम्ही यशस्वी आहात हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हो. हो. हो, हो.
कारण आपल्याकडे कसं असतं, जोपर्यंत तुम्ही पास होत नाहीत, जोपर्यंत तुमच्याकडे पोस्ट येत नाहीत, तोपर्यंत तुम्ही यशस्वी नाही.
तोपर्यंत फेल्युअर. हो.
म्हणजे असं काही नाही आहे की फक्त स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झाले म्हणजे यशस्वी, पण हे गोष्टी पटत नाही आहेत लोकांना.
हो, हो, हो.
आता काय परत back to UPSC.
Yes, yes, yes sir. मी आता म्हणजे नुकतीच मी आता सप्टेंबरला पण दिलेली मेन्स, पण मग त्यात मग जरा म्हणजे अनफॉर्च्युनेटली जरा निगेटिव्ह आला रिझल्ट, पण मग काही नाही, प्रयत्न चालू आहे, यापुढे मी अटेम्प्ट बरेचसे शिल्लक आहे आणि मला तरी वाटतं की जर्नी कुठेतरी थांबणार नाही अजून तरी, कारण मला ते वाटतं की मला चॅलेंजेस घ्यायला आवडतात आणि नवीन नवीन चॅलेंजेस आता आहे, UPSC आहे आणि बऱ्यापैकी एक आता सिक्युरिटी आली आहे कुठेतरी, एक टॉपची पोस्ट आहे, तर मला वाटतं की एक चांगल्या पद्धतीने करू शकतो आता उलट अजून.
बरं, अगदी बरोबर. येस, निश्चितच निश्चितच. तुम्हाला तुमच्या UPSCच्या प्रवासासाठी आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात आणि खरं तर तुमचं वास्तववादी मार्गदर्शन आणि वास्तववादी तुम्ही जे काही विद्यार्थ्यांना काही गोष्टी सांगितल्या आणि तुमचा प्रवास इथे सांगितला, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
हो, हो, हो. Okay, yes. Thank you sir, thank you.